प्रेम, मैत्री आणि आपुलकीचा सण म्हणून ओळखला जाणारा व्हॅलेंटाईन डे अवघ्या काही तासावर शिल्लक राहिलेला आहे. अमरावती येथील बाजारपेठातील दुकाने सजलेली आहे. आपण बघू शकता, माझ्या मागे एक गिफ्टचे दुकान आहे आणि हे चांगल्या प्रकारे सजलेलं आहे. जसं पाहिलं की व्हॅलेंटाईन डे अवघ्या काही तासावर येऊन ठेपलेला आहे आणि शहरात त्याची उत्सुकता अ, शिगेला पोचली आहे. अशातच फुलांची दुकाने असो वा गिफ्टची दुकाने असो आणि मोठ्या प्रमाणात इथे दुकाने सजलेली आहे. आपण बघू शकता, इथे वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट आयटमसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. फुलांची दुकाने असो, गिफ्ट सेंटर असो किंवा चॉकलेट स्टोअर आणि मॉल्समध्ये खरेदीसाठी तरुणाईची गर्दी पाहायला मिळत आहे. लाल गुलाब, टेडी, ग्रीटिंग कार्ड्स आणि खास गिफ्टची सध्या मोठ्या प्रमाणात मागणी सुरू आहे. फुलांची दुकाने असू द्या, गिफ्ट सेंटर, चॉकलेट स्टोअर आणि मॉल्समध्ये खरेदीसाठी तरुणाईची गर्दी पाहायला मिळत आहे. लाल गुलाब, टेडी, ग्रीटिंग कार्ड्स आणि खास गिफ्ट्सची मोठी मागणी सध्या बाजारपेठेत सुरू आहे. कपल्स आपल्या खास व्यक्तीसोबत हा दिवस अ, स- अ, स्मरणीय करण्यासाठी कॅफे, रेस्टॉरंट आणि पर्यटन स्थळांकडे वळताना दिसत आहेत. सोशल मीडियावरही व्हॅलेंटाईन डेचा ट्रेंड जोरात सुरू आहे. आपण बघू शकता, इथं मोठ्या चांगल्या प्रमाणात असे गिफ्ट ठेवलेले आहेत. हे बघा, याच्यात टेडी डे टेडी बिअरसुद्धा ठेवलेले आहे. इथे चॉकलेट्स पण आहेत, रोज पण आहेत आणि विविध प्रकारचे गिफ्ट्स आर्टिकल्स इथं ठेवण्यात आलेले आहेत. इथे गिफ्ट्स पण मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच कार्ड्स आपण बघू शकता की चांगले चांगले कार्ड्स इथे ठेवण्यात आलेले आहेत. कपल्स आपल्या खास व्यक्तीसोबत हा दिवस अविस्मरणीय म्हणून बनवतात. त्याचप्रकारे विविध प्रकारचे गिफ्ट्स देऊन पण आपली मनातली भावना त्यांना व्यक्त करतात. दरम्यान, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये या अशी दक्षतासुद्धा प्रशासनाने यामार्फत घेतलेली आहे आणि जनतेला आव्हानसुद्धा केलेलं आहे की हा दिवस शांततेत पार पाडावा. विक्रम ढोगे, NavaRashtra न्यूज, अमरावती.